नमस्कार सर्वांना. तर आज आपण इथे मार्केटमध्ये आलो आहोत मसाला घेण्यासाठी. मसाला म्हणजे जो आपल्याला मसाला बनवायचा आहे त्याचं साहित्य घेण्यासाठी इथे मार्केटला आलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या मिरच्या दिसत आहेत, वेगवेगळे मसाले दिसत आहेत आणि सर्व हे आपल्याला एकाच ठिकाणी मिळत आहे, त्यामुळे आपला वेळही वाचेल. तर मी इथे बघा तीन ते चार प्रकारच्या मिरच्या लागणार आहेत आपल्याला ह्या मालवणी मसाल्यासाठी आणि वीस ते एकवीस प्रकारचे खडे मसाले लागणार आहेत. तर ते कोणते कोणते लागणार आहेत, किती प्रमाणात लागणार आहेत मी नंतर सांगणारच आहे तुम्हाला. तर सर्वात आधी मी इथे हे सर्व मसाले आणि मिरच्या घेणार आहे. नंतर घरी जाऊन स्वच्छ निवडून आणि वाळवून घेणार आहे एक दिवस. नंतर याचा आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर तोच मसाला कसा बनवायचा छान व्यवस्थित या सर्व टिप्ससह मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला मसाला हा छान प्रकारे बनवता येईल. तर इथे पाहू शकता तुम्ही किती सारे मसाले दिसत आहेत. तर एक एक करून आपण सर्व हे विकत घेणार आहोत.
तर सर्वात आधी आपण हे दगडफूल घेतलं आहे, ते मंद आचेवरती भाजून घेणार आहोत, छान सुगंध येईपर्यंत. आणि याला अजिबात भाजता वेळेस घाई करायची नाही, अगदी मध्यम आचेवर हे मसाले सर्व भाजून घ्यायचे आहे. आणि मी इथे वेगवेगळे भाजत आहे, कारण प्रत्येक मसाल्याला वेगळा टाईम लागतो भाजायला. तर काही लवकर भाजल्या जातात आणि काहींना थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून मी सेपरेट सेपरेट असे मसाले भाजून घेत आहे. काही मसाले आपण ज्यांना समान वेळ लागतो भाजायला तर ते एकदाच भाजून घेणार आहोत. आणि इथे अजिबात आपण तेलाचा वगैरे वापर करणार नाही, कोरडेच मसाले छान असे भाजून घेणार आहोत. कारण हा मसाला छान भाजला तरच सुगंधित आणि चविष्ट असा बनतो. इथे घाई करायची नाही आहे. तर सर्व एक एक करून आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. थोडासा जास्त वेळ लागतो हे मसाले भाजण्यासाठी, पण मसाला आपला वर्षभर जसा न तसाच राहतो, अजिबात खराब होत नाही किंवा त्याचा रंग चेंज होत नाही, सुगंधही कमी होत नाही. त्यामुळे खूप छान पद्धतीने हे मसाले भाजून घ्यायचे आहे. आता आपण जिरं भाजणार आहोत. तर जिरं तुम्ही इथे हे बघू शकता, शहाजिरं घेतलं आहे आणि साधं जिरं पण घेतलं आहे. बऱ्याच जण जणींना कळत नाही शहाजिरा आणि साधं जिरामधला फरक. तर हे जे नॉर्मल जिरं आहे, साधं जिरं, ते थोडं आकाराने मोठं आहे आणि शहाजिरं बारीक आहे. तर ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर जिऱ्याला काही जास्त वेळ लागत नाही भाजायला, कढई गरमच आहे तर अगदी एका मिनिटामध्ये हे जिरं भाजल्या जाते. आणि जास्तही भाजायचं नाही आपल्याला, अगदी काळं करायचं नाही आहे, थोडा रंग बदलेपर्यंतच भाजायचा आहे. लगेच काढून थंड करायचे आहेत हे मसाले.
तर बघा छान असं जिरंसुद्धा भाजत आलेलं आहे. याच पद्धतीने मी एक एक करून हे मसाले भाजून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा खूप छान मसाला तयार होणार आहे आपला मालवणी मसाला. आणि व्यवस्थित प्रमाणासहित आपण दिलेला आहे. फक्त इथे घाई करायची नाही भाजता वेळेसच. मसाले भाजता वेळेस अगदी छान प्रकारे भाजून घ्यायचे आणि अगदी थंड झाल्याच्या नंतर हे कांडून आणायचे आहेत मसाले आपल्याला. तर आता ही बडीशेप पण भाजून घ्यायची आहे. तर आता हे जे धने आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचेत. थोडे थोडे म्हणजे कलर चेंज झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि इंदोरी धने घ्या शक्यतोवर या मसाल्यासाठी, त्याचा सुगंध खूप छान येतो आणि दिसायला थोडे असे हिरवट असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता धनेसुद्धा छान भाजून झाले आहेत, तेही आपण काढून घेणार आहोत. इतका छान सुगंध द दरवळत आहे किचनमध्ये. अजून मसाला दळून आणायचा आहे. तर इथे बघा आता हे जे काही समान वेळ लागणारे मसाले आहे ते आपण एकत्र भाजून घेणार आहोत. तर यामध्ये नागकेशर आहे, काळी मिरी, दालचिनी, स्टारफूल, त्रिफळा, लवंगा आणि ही मोठी वेलची किंवा मसाला वेलचीसुद्धा म्हणतात, ती टाकून छान हे सर्व भाजून घ्यायचं आहे. यामध्ये हिरवी वेलचीसुद्धा टाकायची आहे. तर हे आधी थोडंसं परतून घ्यायचं. तर मस्त असा छान सुगंध येत आहे. तर लगेच हे मसाले काढून घ्यायचे, जास्त वेळ पण नाही भाजायचे. आता हिरवी वेलचीसुद्धा भाजून घ्यायची. त्या मसाल्यामध्ये टाकली तरी चालेल, पण इथे मी हिरवी वेलची, मायपत्री आणि जावित्री एकत्र भाजून घेत आहे. तर हे असे फुलं तोडून टाकले तरी चालेल, लवकर भाजतात. आणि ही जी जावित्री मायपत्री आहे ती पण दिसायला सारखीच दिसते. तर हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता. आता ह्यामध्येच आपण हे मेथीदाणे टाकणार आहोत आणि मोहरीसुद्धा यामध्येच टाकायचं आहे. मोहरी तडतडायला लागली की लगेचच हे मसाले काढून घ्यायचे आहेत. आता ही खसखस आहे ती पण भाजून घ्यायची.
खसखससुद्धा लवकर भाजते, तर ती तडतडायला लागली की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे, जास्त काळी नाही होऊ द्यायची. हीच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की हे मसाले छानपैकी असे भाजले पाहिजे, अगदी जास्तही नाही आणि कमी पण नाही, कारण हा मसाला आपल्याला वर्षभर टिकवायचा आहे. मसाले जेवढे तुम्ही चांगले भाजून घ्याल तेवढा हा मसाला आपला चविष्ट बनतो. तर आता हे सुद्धा काढून घ्यायचं आणि लगेचच आपण या कढईमध्ये तेल टाकून घेऊ थोडंसं, साधारण अर्धा चमच एवढं तेल टाकायचं. यामध्ये खडे हिंग टाकायचं आहे. ह्याचे तुकडे करून घेतले आहेत मी बारीक बारीक, म्हणजे छान तेलामध्ये तळतात ते. हळकुंड पण बारीक तुकडे करून टाकले आहेत. आणि हे आहे एक जायफळ घेतलेलं आहे तुकडे करून, ते सुद्धा या तेलामध्ये मस्त असं खमंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरच तळायचं आहे हे सुद्धा. तर आता हे आपण या मसाल्यावरती काढून घेणार आहोत. आता ह्याच तेलामध्ये आपण मिरच्या मी थोड्याशा सुकवून घेतल्याच आहेत, पण तरीसुद्धा थोड्याशा अगदी गरम करून घ्यायच्यात, जास्त भाजायच्या नाही ह्या मिरच्या. चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवल्या तर ह्या मिरच्या भाजायची काही गरज नाही, तशाच आपण या मसाल्यामध्ये दळून आणू शकतो. पण इथे थोड्याशा आपण या कढईत अगदी थोड्याशाच गरम करून घेणार आहोत. तर सर्व मिरच्या ह्या आपण अशा थोड्या थोड्या करून परतून घेऊ.
मिरच्या भाजू तेव्हा खिडक्या दारं उघड्या करून ठेवा, नाहीतर सर्व घरामध्ये ठसका होऊ शकतो. तर इथे पहा आपल्या मिरच्याही छान अशा परतून झाल्या आहेत. मस्त कलर येणार आहे या मसाल्याला आणि फारच छान असा हा मालवणी मसाला तयार होणार आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत जा आणि हो शेअरही करत जा आपल्या मित्रमंडळींना आणि परिवाराला सुद्धा शेअर करत जा. तर इथे बघा ह्याही मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. आता छान सर्व गृहिणींचे मसाले, मिरची पावडर बनवणं सुरू असेल, कारण उन्हाळा म्हटलं की आपल्याला हे करावंच लागते. आणि एकदा बनवून ठेवले की वर्षभर आपल्याला बाहेरून विकत आणायची गरज राहत नाही. तर इथे बघा आता हे सर्व असं व्यवस्थित मसाले थंड करून घेणार आहोत आणि यामध्ये मी खडं मीठ टाकणार आहे दळायला देता वेळेस. तर मसाला बऱ्यापैकी हा थंड झालेला आहे. आपण या पिशवीमध्ये भरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही डब्यामध्ये दिला तरी चालेल. आणि मस्त कांडप यंत्रावरून हा कांडून आणायचा आहे मसाला.
तर इथे बघा, हा आपण मसाला दळून आणलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे या मसाल्याला आणि छान दरवळ आहे, असा सुगंध सुटला आहे मस्तपैकी. तर आपण हा वर्ष दोन वर्षही मसाला टिकवू शकतो. आता फक्त हा जो मसाला आपण बनवून आणलेला आहे तो काचाच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच भरून ठेवायचा. इथे मी काचाची बरणी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून एक दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतली आहे. यामध्ये ओलावा अजिबात नसला पाहिजे किंवा पाण्याचा हातसुद्धा लागला नाही पाहिजे, नाहीतर मसाला खराब होऊ शकतो. तर इथे बघा, आपण ही कडक उन्हामध्ये वाळवून बरणी घेतली आहे. तर त्यामध्ये मी दोन तीन बिबे टाकणार आहे. हे काळे बिबे जे असतात ते, त्याने सुद्धा मसाला टिकण्यास मदत होते. तर हे या बरणीच्या तळालाच टाकून द्यायचे आहेत आणि यावरती मसाला भरून घ्यायचा. यामध्ये तुम्ही वरती मसाला भरल्याच्या नंतर हिंगाचा एक खडासुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा मसाले टिकतात. अशाच आपण लाल मिरची पावडरमध्ये टाकू शकतो हिंग किंवा हळद पावडरमध्ये सुद्धा टाकू शकतो. तर मसाले छान टिकतात हे जास्त दिवस, याला जाळं किंवा अळ्या लागत नाहीत. आणि हवं असल्यास तुम्ही हे जे मसाले आपण दळून आणतो ते छोट्या छोट्या बॅगमध्ये भरून ठेवले ना, छोट्या असतात बघा, एक पाव किलोच्या समजा पिशव्या मिळतात त्या, त्यामध्येही भरला तर तोही आपल्याला जसा लागेल तसं एक एक पिशवी घेऊन वापरू शकतो. डायरेक्ट या बरणीतून घ्यायची गरज राहत नाही. तर तसंही करून बघा. मी इथे या बरणीमध्ये भरून घेणार. तर हा मसाला तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पुन्हा भेट.